नमस्कार पालकांनो, आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय आहे मुलांना मानसिकदृष्ट्या कणखर आणि खंबीर कसं बनवता येईल. जसं आपण अभ्यासाच्या बाबतीमध्ये मुलांकडे खूप लक्ष देतो, तसंच या गुंतागुंतीच्या पालकत्वामध्ये मुलांना मानसिकदृष्ट्या खंबीर बनवणं हे सुद्धा एक मोठं आव्हान आहे. याकरता आपल्याला काय काय करता येईल, तर पहिली गोष्ट म्हणजे मुलांना आपण प्रश्न सोडवण्याकडे त्यांचा कल कसा तयार होईल हे पाहिलं पाहिजे. म्हणजे जसं मुलं पझल सोडवतात, कोडी सोडवतात, वेगवेगळ्या प्रकारच्या कार्डबोर्डचे तुकडे एकत्र करून एखादं चित्र किंवा एखादा नकाशा तयार करतात, अगदी तसंच आयुष्यामध्ये येणाऱ्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सना कसं सोडवायचं असतं, प्रॉब्लेमवर किती फोकस करायचा, सोल्युशनवर कसा फोकस करायचा. एकदा का मुलांना हे कळलं की ती स्मार्ट बनतात, त्यांना आत्मविश्वास येतो आणि कोणताही प्रश्न आला तर गांगरून जात नाही. दुसरी गोष्ट, त्यांना सुपर लर्नर करायचं आहे. म्हणजे शाळेमध्ये आपण का जातोय, कशासाठी शिकतोय, फक्त परीक्षा देण्यासाठी नाही, तर शिकलेलं ज्ञान आपण अप्लाय कसं करू शकणार आहोत हेही मुलांना आपल्याला शिकवणं गरजेचं आहे. कारण जसं जसं ते हे शिकायला लागतील की शिकणं शिकण्यासाठी किंवा कशासाठी आपण शिकतो हे जर मुलांना कळलं तर मला वाटतं त्यांचं बेटर व्हर्जन, त्यांच्यातला एक्सलन्स बाहेर येईल. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे आयुष्यामध्ये सगळे रस्ते अगदी स्मूथ नसतात, अपडाऊन्स असतात, खाच खळगे असतात, उतार चढाव असतात. पण अशा वेळेला अपयश आल्यानंतर अजिबात घाबरून न जाता पुन्हा एकदा बाउन्स बॅक करणं, म्हणजे पुन्हा एकदा उठून उभं राहणं, नव्या उमेदीने एखाद्या गोष्टीला तोंड देणं, ह्याकरता पण आपल्याला मुलांना तयार करायला हवं आहे. आणि चौथी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुपर हिरो बनणं. आता हे सुपर हिरो याचा अर्थ एखादं कुठलं तरी वेगळं कॅरेक्टर नव्हे, तर आपल्या भावना ओळखणं, त्या भावनांचं नियंत्रण करणं किंवा त्यांची व्यवस्था लावणं, ह्या गोष्टी मुलांना आपण सांगितल्या तर आपल्या भावना आपण बोलून दाखवल्या पाहिजेत, त्या कशा पद्धतीने बोलल्या पाहिजेत, त्या कुठे व्यक्त केल्या पाहिजेत, किती व्यक्त केल्या पाहिजेत, याचा त्यांना अंदाज येतो. आणि एक प्रकारे माणसाचं त्याच्या भावनांवर नियंत्रण आलं की तो व्यवस्थित बुद्धीने विचार करू शकतो. तेव्हा पालकांनो, या चार गोष्टी तुमच्या मुलांसाठी जरूर कराच. धन्यवाद.